नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण मराठी मालिका आणि चित्रपटातून घराघरात पोहोचलेलं नाव अभिनेत्री Maithili Javkar हिच्याबद्दल जाणून घेत आहोत. Maithili जावकरने 2006 साली आई मला माफ कर या सिनेमातून मराठी सिनेसृष्टीत पदार्पण केलं होतं. तसेच तिने मराठीतील काही सिनेमांची निर्मिती देखील केलेली आहे. अभिनेत्री मैथिलीने हिंदी मालिकेतही काम केलं आहे. होशियार या हिंदी मालिकेत ती झळकली होती. अभिनय क्षेत्रानंतर राजकारणातही तिने प्रवेश केला. भारतीय जनता पक्षाच्या युवा मोर्चासाठी तिनं काम केलेलं आहे. भारतीय जनता युवा मोर्चाची ती उपाध्यक्ष होती. पण भारतीय जनता युवा मोर्चाचा माजी मुंबई अध्यक्ष गणेश पांडेने तिच्यासोबत गैरवर्तन केलं असल्याचा आरोप केला होता. या प्रकरणाची त्यावेळी चांगलीच चर्चा रंगली होती. Maithili मूळची मुंबईतली. तिचं टोपण नाव छबू असं आहे. ती अभिनेत्री, निर्माता आणि राजकारणी आहे. Bigg Boss Marathi सीझन 2मध्ये ती सहभागी झालेली होती. मैथिलीचा जन्म 25 जानेवारी 1980 रोजी मुंबईमध्ये झाला आहे. न्यू इंग्लिश स्कूल दापोली येथे तिचं शालेय शिक्षण पूर्ण झालं. तर रामनारायण रुया कॉलेज माटुंगा येथे महाविद्यालयीन शिक्षण तिने पूर्ण केलेलं आहे. रामनारायण रुया कॉलेज माटुंगा मुंबई येथून तिने MAची पदवी, MA Hindi साहित्यामध्ये पदवी संपादन केलेली आहे. मैथिलीला प्रवास करणं, नृत्य करणं, चित्रपट पाहणं आणि संगीत ऐकण्याची आवड आहे. मैथिलीला लहानपणापासून अभिनेत्री व्हायचं होतं. ती नाटकामध्ये काम करायची आणि अखेरीस ती थिएटरमध्ये गेली. मराठी सेन्सॉर बोर्डची ती निवडून आलेली सदस्य आणि मुख्य कार्यकारी अधिकारी आहे. ती अनेकदा भारतीय सैन्यांसाठी manoranjan कार्यक्रम आयोजित करते आणि सादर करते. ती एक व्यावसायिक घोडेस्वार आणि जलतरणपटू आहे. तिने कराटेचा सुद्धा सराव केलेला आहे. आपल्या धडाडीच्या स्वभावातून अभिनेत्री Maithili Javkar सतत काहीतरी करत असते. अभिनय आणि निर्मितीनंतर ती लेखन दिग्दर्शनाकडे वळली. अशीच आहे चित्ता जोशी या नाटकाच्या लेखन आणि दिग्दर्शनाची जबाबदारी तिने घेतली. मनोरंजनासोबतच आपली महान संस्कृती व परंपरा याची माहिती सांगणारं हे नाटक आहे. या नाटकातून दिग्दर्शकीय पदार्पण करणाऱ्या मैथिलीला साथ मिळाली ती गायिका वैशाली सामंतची. गाण्यातून आणि संगीतातून आपलं नाणं खणखणीत वाजवणाऱ्या वैशालीने प्रथमच एका नाटकासाठी गीत संगीताची जबाबदारी सांभाळली. मैथिलीनं सांगितलं की राज्यस्तरीय नाट्यलेखनाच्या एका स्पर्धेसाठी मी भाग घेतला होता. त्यात 175 स्क्रिप्टमधून माझं हे नाटक तिसरं आलं. त्यातून मला हे नाटक व्यावसायिक रंगभूमीवर आणण्याची प्रेरणा मिळाली. माझ्या एका चित्रपटाच्या निमित्ताने वैशालीची भेट झाली होती. तिची एनर्जी आणि कामाचं पॅशन नाटकाच्या गाण्यासाठी परफेक्ट वाटलं आणि खरंच तिने ते गाणं खूप मस्त सादर केलेलं आहे. Maithili Javkar या गुणी अभिनेत्रीने चित्रपट, नाटक, मालिका अशा सर्व क्षेत्रात आपला ठसा उमटवला आहे. अभिनय, नृत्य, निर्मिती अशा सर्व आघाड्यांवर अनेक वर्ष काम करून आपला एक प्रेक्षकवर्ग निर्माण केला आहे. भरतनाट्यम या नृत्यकलेत पारंगत असलेल्या Maithili Javkar हिने आज मितीस शेकडो व्हिडिओ अल्बम्स, लावणी, लोकनृत्याचे शो प्रत्यक्ष सादर केले आहेत. पण त्याचसोबत स्टार प्रवाहावरील लोकप्रिय agnihotra, वादळवाट, चार दिवस सासूचे, दामिनी, घरकुल, इन्स्पेक्टर अशा 37 मराठी मालिका तसेच चारचौघी, शोभायात्रा, वा सुनबाई वा, आई परत येते, बायको असून ब्रह्मचारी, सहकुटुंब .com, दांडेकरांचा सल्ला अशा अनेक लोकप्रिय 18 नाटकांमधून तिने भूमिका साकारलेल्या आहेत. आधारस्तंभ, छबू पळाली सासरला, आई मला माफ कर, आता मी कशी दिसते, बायको आली बदलून, आईला लोचा झाला रे, खंडोबाच्या नावानं चांगभलं, माहेरचा निरोप, शांतीने केली क्रांती, मेनका उर्वशी इत्यादी 22 मराठी चित्रपटांमध्ये तिने भूमिका केलेल्या आहेत. कलर्स मराठीच्या मराठी बिग बॉस सीझन 2मध्ये ती सहभागी झाली होती. मराठी सिनेसृष्टीत आणि हिंदी मालिकांमध्ये आपल्या अभिनयातून वेगवेगळ्या भूमिका साकारणारी बहुगुणसंपन्न अभिनेत्री म्हणजे Maithili Javkar. Maithili जावकरला पुढील वाटचालीस असंख्य शुभेच्छा.